नमस्कार, मी रेश्मा वाघमारे सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात शिवसेना शिंदे गटाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणा डाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रूट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, 1 आणि 2 मार्कर मंजिल, MG road, railway स्टेशनजवळ, लोणावळा. लोणावळा शहर शिवसेना यांच्या वतीने चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. लोणावळा शहर शिवसेना आयोजित चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीचे औचित्य साधून लोणावळा शहरामध्ये चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. यावेळी मावळचे खासदार श्रीरंग बारणे यांच्यासह शिवसेनेतील लोणावळा शहर कार्यकर्ते आणि महायुतीतील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी 28 सहभाग नोंदविला आणि एकूण चित्रकला स्पर्धेसाठी 1000 विद्यार्थ्यांनी आपले चित्र प्रत्यक्ष करण्यात त्यांना बक्षीसही देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी लोणावळा परिसरातील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीच्या माध्यमातून आयोजित या चित्रकलेच्या स्पर्धेच्या माध्यमातून उपस्थित आहात. बाळासाहेब ठाकरे हे स्वतः एक कार्टूनिस्ट होते आणि त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये कार्टूनच्या माध्यमातून अनेकांचे खरं तर फिरक्या घेतलेल्या होत्या आणि ते खूप बाळासाहेब विद्वान होते. माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना त्यांचा सहवास मिळाला. मी एक उदाहरण म्हणून बाळासाहेबांचं या ठिकाणी सांगतो. बाळासाहेब ठाकरे यांच्या रूममध्ये मी एकदा बसला असताना त्यांना सेक्युरिटी झेड दर्जाची होती खरं तर, आणि तिथं येणं शक्य नव्हतं. परंतु नेता कसा असावा, तर मी त्या ठिकाणी बसलो असताना एक जण चुकून कार्यकर्ता वरती आला, तो लातूरचा होता. पहिलं विचारलं, बाळासाहेब तुला कसा सोडला, दुसऱ्या मजल्यावरती तुला सोडला कसा काय? ते म्हणले मी नजर चुकीने आलो. आणि त्या दिवशी मातोश्री बंगल्यावरती बऱ्याचशा प्रमाणात भीड होती, गर्दी होती, गुरुपौर्णिमा होती. आणि ते म्हणले की ठीक आहे, आला ना. म्हणले मी खूप वर्ष प्रयत्न करत होतो तुम्हाला भेटायचा यायचा, पण आज मी नजर चुकून आलो. नजर चुकून तुला सोडलाच कसा काय? म्हणजे इकडे म्हणले, इकडे. तो घाबरला खूप. म्हणले थापा याचा फोटो काढ माझ्याबरोबर आणि त्याचा नंबर घेऊन त्याला पाठव. म्हणजे एवढं प्रेम कार्यकर्त्यांविषयी. त्या बाळासाहेबांचा सहवास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळाला. बाळासाहेब खूप मोठे माणूस होते, खूप विचाराचे होते आणि त्यांच्या जयंतीनिमित्त आमच्या संजय भोईर आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांनी या ठिकाणी या स्पर्धेचं आयोजन केलं. मी त्यांना मनस्वी धन्यवाद देतो. खास करून 28 शाळेंनी भाग घेतला. खास करून शाळेचे सगळे संस्थापक, शाळेचे सर्व अध्यापक वर्ग, मुख्याध्यापक वर्ग यांना मनस्वी शुभेच्छा व्यक्त करतो, धन्यवाद देतो.
MAVAL VARTA यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.